नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं संकट हे आलेलं आहे आणि ते संकट म्हणजे अवकाळी पावसाचं. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा शेकडो क्विंटल कांदा हा पाण्यात ओला झालेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी भाड्याच्या कांदा चाळा घेतल्या आणि याच्यामध्ये कशा तरी प्रकारे आपल्या कांद्याची साठवणूक केली. मात्र बऱ्याचशा ठिकाणी कांदा चाळीतही कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब हा होत आहे. मित्रांनो, यावर्षी कांद्याला मोठ्या प्रमाणात उत्पादन खर्च हा लागलेला आहे आणि मजुरीही मोठ्या प्रमाणात कांद्याला लागलेली आहे. आणि सध्या जे कांदा बाजारभाव आहेत या कांदा बाजारभावाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर तो कांद्याचा उत्पादन खर्चही निघणे सध्या कठीण झालेला आहे. आणि यातच काही अशा घटना घडत आहेत की त्या घटनांनी खरंच मन हेलावून सध्या निघत आहे. मित्रांनो, एक अशीच गोष्ट आणि एक घटना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायण गाव आहे. या नारायण गावामध्ये एक महिला आहे, ज्या महिलेला आपल्या तोंडाने बोलता पण येत नाहीये, म्हणजे त्या महिलेला बोलण्यास थोडं अवघड जाते. अशा महिलेने आपल्या दोन एकर कांद्यातून सुमारे सहाशे गोणी कांद्याचं उत्पादन घेतलं. कांद्याला बाजारभाव नाही आणि त्या महिलेकडे कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळही नाही, पण तरीही कशी तरी मेहनत करून कष्ट करून त्या महिलेने एक कांद्याची चाळ भाड्याने घेतली आणि त्या कांद्याच्या चाळीचं भाडं होतं सुमारे पंधरा हजार रुपये. आणि त्यानंतर एका दोन दिवसापूर्वी मित्रांनो, म्हणजे जवळपास कालची घटना आहे, आणि त्यापूर्वी ते महिला सकाळी आपल्या कांदा चाळीमध्ये चक्कर टाकायला आली असताना, आपल्या कांदा चाळीचं निरीक्षण करण्यात आली असताना तिला आपला कांद्यात थोडंसं पाणी हे माहीत पडलं. थोडासा जो आपला जो चिपचिपपणा आहे हा त्या महिलेला माहीत पडला आणि त्यानंतर कांदा चाळीशी आणखीन परीक्षण केल्यानंतर त्यांना समजलं की आपल्या कांदा चाळीमध्ये कुठल्या तरी समाज कंटकाने युरिया हा टाकलेला आहे. मित्रांनो, विचार करा किती काबाड कष्ट करून सुमारे पाच ते सहा महिन्यांची मेहनत आहे.
ती महिला आहे, त्या महिलेचे पती अगदी साधे भोळे व्यक्ती आहेत. सर्व जो प्रपंचाचा जो भार आहे तो त्या एकट्या महिलेवर आहे आणि त्या महिलेला बोलताना पण जड जाते. अशा काही बऱ्याचशा त्यांच्यावर संकट आहेत आणि या संकटातून मार्ग काढत त्यांनी सहाशे गोण्या कांद्यांचं उत्पादन घेतलं. मात्र या समाजकंटकांनी तिच्या त्या कांदा चाळीमध्ये युरियाचा वापर केला. आता बराचसा कांदा आता त्याच्यामधून सडत आहे. त्याच्यामध्ये त्या कांदा चाळीतून आता कांदा सडण्याचा पण वास येत आहे. तुम्ही तुम्ही मित्रांनो ते फोटो पण बघू शकता. मोठ्या प्रमाणात युरियाचा वापर त्या कांदा चाळीमध्ये केलेला आहे. मित्रांनो, याचा तुम्हाला जर एक तपशीलवार व्हिडिओ बघायचा असेल तर यूट्यूबवर जुन्नर टाइम्स म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर हा व्हिडिओ संपूर्णपणे दाखवलेला आहे. कशा प्रकारे त्या कांद्या चाळीमध्ये युरिया हा टाकण्यात आला, त्या महिलेची सध्या परिस्थिती काय, सर्व त्यांचं म्हणणं त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तपशीलवार बघू शकता. थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधून केलेला आहे आणि त्या महिलेची एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि नेमका हा काय घटनाक्रम आहे हा थोडासा तुम्हाला सांगण्याचा यातून प्रयत्न आहे. म्हणून सध्या असेही काही समाजकंटक आहेत की ज्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सध्या तर मोठ्या प्रमाणात संकटात सापडलेलं आहे, मात्र ते संकटातून कशी तरी वाट काढत आहेत, पण ही काढलेली वाट या समाजकंटकांना पाहावीशी सध्या वाटत नाहीये. मित्रांनो, यावर तुमचं मत काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.